कल्याण डोंबिवली महापालिका के डी एम सी क्षेत्रातील सत्तावीस गावांमधील सफाई कामगारांनी आज के डी एम सीच्या मुख्यालयावर मोर्चा काढून आपला आक्रमक पवित्रा दाखवला हे कामगार महानगर सफाई कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करत आहेत त्यांनी के सेवेत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हे काम बंद धरणे आंदोलन सुरू केले आहे यावेळी मनसे आमदार राजू पाटील माजी आमदार सुभाष भोईर माजी नगरसेवक महेश पाटील महेश गायकवाड काँग्रेस नेते संतोष केनेसह इतर नेते उपस्थित होते सफाई कामगारांचा आरोप आहे की एक जून दोन हजार पंधरा रोजी महापालिकेत समाविष्ट झालेल्या सत्तावीस गावांमधील कामगारांना अद्याप के सीच्या सेवेत सामावून घेण्यात आलेले नाही तसेच त्यांना किमान वेतनही दिले जात नाही गेल्या नऊ वर्षांपासून कामगार संघटना या मागण्यांसाठी संघर्ष करत आहे मात्र त्यांच्या मागण्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाहीत आंदोलनादरम्यान कामगार एकजुटीचा विजय असो आणि सत्तावीस गावांमध्ये सर्व काही महानगरपालिका नियमानुसार मग कर्मचाऱ्यांना काम करताना वेगळे नियम का अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर महापालिका अधिकाऱ्यांना घराबाहेर पडू देणार नाही तसेच महापालिकेच्या कार्यालयांना टाळे ठोकू असा इशारा दिला आहे त्यांनी सत्तावीस गावांमधील कामगारांना केडीएमसी मध्ये कायमस्वरूपी समाविष्ट करण्याची मृत कामगारांच्या वारसांना सेवेत सामावून घेण्याची आणि सेवानिवृत्त कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी केली आहे या आंदोलनात कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदारांसह इतर पक्षांचे इच्छुक उमेदवारही सहभागी झाले होते जे कर्मचारी आहेत जेव्हा महापालिकेमध्ये गाव समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्ट या कर्मचाऱ्यांनी जे एडी एमसी चे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारी सुद्धा करतायत मला वाटतं आज दोन हजार पंधरा सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल सतराला मी <coughs> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे त्या सत्तावीस गारवाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजे आणि त्यांना महापालिकेमध्ये सामंज्य करून कायम केलं पाहिजे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र सागर सा, यांना ते मंत्री झाले त्यांना ते पत्र दिलं पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महापालिका झाली त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपलं कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेतले आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांनासुद्धा ते मिळालं पाहिजे त्यांना परमनंट केलं पाहिजे त्यांना कायम केलं पाहिजे परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात सत्याग्रह करतात पाठपुरावा करतात परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघडावर पडण्याची वेळ आलेली आहे म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं परंतु ते हे झालेलं नाही म्हणून संबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलंय त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील इथं सर्व आमचे सहकारी असतील त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने संबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलं एक वर्ष हे कर्मचारी आंदोलन करत आहेत तेव्हा त्यांची मागणी सातत्याने की पालिकेत ज्यावेळेस गावं घेतली त्यावेळेस आम्हालाही त्याचं समाविष्ट करा आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स मिळत आहेत ते आम्हाला द्या नंतर तो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्यांची बदली करावी सिम्पल मागणी आहे ज्याने फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं बाकी आम्हाला कोविड मध्ये सवलती नाही दिल्या आम्हाला जिल्हा परिषदेची सवलती आमच्या शाळा आधी तिथे दिसतो त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस गावांवर अन्याय होतोय आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंदचा त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत पाठीशी उभा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात मुख्यमंत्री जिल्ह्यात एवढ्या मागण्या मान्य होत नाही खरं तर खूप लागीरवानी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे ती टायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टीएमसी असेल के डी एम सी असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतलेली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाही आहे बघाल तर वाघले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो तो सॅग्रिगेट करून इथे जा आणला जातो पण कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहावं अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यम ब्युरो रिपोर्ट आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना गणना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा